परी मजलागी ओढवले.
ओ मग असं हे दुर्वास ऋषी बोलल्यानंतर आता दोन्हीकडनं आता काय झालेलं आहे, माझंच मरण झालेलं आहे. दोन्हीकडं मला कुठलंच बोलता येत नाही, कुठलंच कार्य करता येत, अशी अवस्था. बघा, गुरुचं ऐकावं, सद्गुरूचं ऐकावं. गुरु ऐकण्यापेक्षा सद्वस्तू दाखवणार त्या सद्गुरूचं ऐकलं, मग सद्गुरुात कोडं पडलं. आता दोन्हीकडनं माझंच मरण झालं, आता मी काय बोलू?
येरीकडे अग्नि महाप्रळय उभा एकीकडे ही शार्दूळ, तैसे मज झाले केवळ ऋषिकोप उभा असे.
ऋषी कोश उभा असे. आता एकीकडे अग्नी लागला, एकीकडे शार्दूल, आता कुठे पुढे वीर माग अरे, आता नेमकं मला काय करावं, एवढ्या समोर कसं बोलावं, असं बघा कशी अवस्था होते. मग आपली होती का अवस्था? तशीच नाही होत. आपल्याकडनं चूक झाली तर मान्य करता आले पाहिजे ना. असे दुर्वास ऋषी सांगले, आता मला कुठलंच कार्य करता येत नाही, दोन्हीकडनं मी अडचणीत सापडलो गेलेलो आहे.
श्रीरामान जाणविता माता रुची करील पत्नी पुत, सूर्यवंश होईल शांत ऐसा अनर्थ उडवला.
मग आता हे दुर्वास ऋषी प्रभू रामचंद्राला न कळता हे सूर्यवंशी काय होणार आहे, नाश केल्याशिवाय राहणार नाहीये. मग असं हे कोणाला वाटू लागलेलं या ऋषीच्या न कळता, देवाला न कळता कुठलं कार्य होत नाही. मग या ओवीचा जर सारांश घेतला माझ्या बुद्धीच्या हिशोबाने, आपण त्या देवाच्या सारीनात आता घागरवाड्याला आलोय ना, आणि त्याच्याच सामर्थ्याने श्रवण करू लागलेलं आहे. पण बघा हा भाव कसा सांगितलाय, हे जर प्रभू रामचंद्राला न कळता या ऋषीने जर केलं, हा सूर्यवंशी कुळ काय होणार आहे, रसातळाला गेल्याशिवाय. मग आपलं कर्म चुकलं म्हणून आपण रसातळाला गेल्याशिवाय राहत नाही. आपण अष्टगंध लावायचा, माळा घालायच्या, रामायण सांगायचे, भजन करायचे, कीर्तन करायचे, भागवत सांगायचे, पण आपल्या अंतकरणामधल्या खोड्या गेल्या. बघा परमार्थाची रीतच आहे, ज्याने परमार्थ करावा त्याने पथ्य सांभाळता आले पाहिजे. हे पथ्य कळले पाहिजे. आपल्याला भाव नकोय, आपल्याला मान नकोय, आपल्याला सन्मान नकोय, आपल्याला आदर नकोय. हे जर आदर अंतकरणामध्ये घेतला तर आपल्या अंतकरणामधला संशय बाजूला जात नाही. आपल्याला आदर नसावा. घागरवाड्यात दादाने म्हणा या या बरं वाटतंय, पाया पडलं म्हणजे बरं नाही वाटत, आपण त्या लायकीचे नाही. तर मग या रामाला नाही कळता जर या ऋषीने केलं तर काय होणार आहे, सूर्यवंशाचा घात झाल्याशिवाय. पण रामाला कळल्याशिवाय राहत नाही. जाणीव या ध्यानामध्ये आपल्याला कुठली गोष्ट कळत नाही. जाणून बुजून आपण चुका करतोय, जाणून बुजून आपण पाप निर्माण करतोय, जाणून बुजून नको ते कर्म करतोय आणि देवाला नाव ठेवतोय. म्हणून ही ओवी सांगितली गेलेली आहे. अरे प्रभू रामचंद्राला जर न कळता या ऋषीने जर घात केला, हे सूर्यवंशी कुळ कसा होणार आहे, रसातळाला गेल्याशिवाय राहणार नाही आहे.
गेलिया श्रीरामा जवळी क्रोधे श्रीराम करी,
हा होळी
तरी मी एकलाची महितळी त्या गुणी स्वर्गासी जाईन.
हा, मग आता जरी हे ऋषी आता पुन्हा पुढे प्रभू रामचंद्राकडे जर गेले, आहे का नाही हो? हे सगळे जातील, मी एकटाच उरल. काय भाव आहे हा? कुणाचा भाव आहे हा? आहे का नाही? मनाचा भाव आहे. आपलं बी मन तेच म्हणतंय. राम बाजूला राहतोय, आपली देहबुद्धी आणि मन, मनच ओपाळे हाणतोय आणि या देहबुद्धीला पकडा लागतो. ते सीतामाता सांगितले, मी एकलाच राहीन आणि नंतर हे जर झालं मी स्वर्गाच्या ठिकाणी जाईल. मनात जाईल का हो? म्हणून रामदास स्वामी 205 श्लोक मनाचे लिहिलेत. किती? मन वढाय बहिणाबाईची कविता आहे. आता हे बरोबर बघा, रामदास स्वामींनी 205 श्लोक मनाला शिकवण देण्यासाठी, मग त्यातला शेवटचाच आहे, मनाची शेती ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होते, म्हणून कुडी वासना सांडवेगे बळे लागला काळ हा पाठी लागे. ही मनाची अवस्था आहे. असं लक्ष्मणाची अवस्था घडलेली आहे.
चुकले सर्वांचेही महाविघ्ना मी एकाएकी पावेन मरण.
हा
आयता निश्चय करोनी नंदन सुमित्रेच्या निघाला.
हा, मग आता हे सगळ्यांचे विघ्न आता एक मनाचे सगळे खेळ आहेत का नाही? ऐका नंदन, कुणाला म्हणलं आता विनंती करायची त्यांच्या पुढे त्यांनाच भांडायचे, आपण आपल्याला भांडता आलं पाहिजे. आता हे वव्या कशा चांगल्या तर उत्तरकांडामध्ये आपल्याच आपल्याला भांडायला लागल्यात ना, अरे आपण आपलंच का नाश करायला लागलाय. म्हणून ऐका नंदनानं, कोण सांगतोय? लक्ष्मण सांगतोय. मग आपल्या मनाला सांगता आलं पाहिजे, आपल्या वाणीला सांगता आलं पाहिजे, आपल्या नेत्राला सांगता आलं पाहिजे, आपल्या मायेला सांगता आलं पाहिजे. तर आपलं बी कुळ कसं राहणार आहे? साबूत राहिल्याशिवाय राहणार नाही. आपण सांगताना सांगतो आम्ही सूर्यवंश कुळामध्ये जन्माला आलोय, पण कर्म एकही त्यांच्यासारखं नाही. म्हणून असं लक्ष्मणजी सांगू लागलेले आहे.
येवानी श्रीरामाजवळी प्रणिपात करुणी प्रदांजली
मेळी
जोडोनी करते कारी श्रीरामाची विनविता झाला रे.
येऊन या प्रधान मंडळी प्रभू रामचंद्राला विनंती केली आहे. प्रभू रामचंद्रा पुढे येऊन बसलेले आहेत. आता परेमध्ये आनंद असला पाहिजे, तो प्रधान आहे. आहे का नाही? प्राधान्य कशात आहे आपल्याला? वडीलधाऱ्याला प्राधान्य द्यावं म्हणताय का नाही? गावातले लोक श्रेष्ठी लोक म्हणले जाते, त्यातला मला आज आणखीन अर्थ कळला नाही. मान्यवर लोक कशाला म्हणलं जाते? ज्याचा मान नुसता वयाने दिला किंवा त्याच्या बोलण्याने दिला त्याला मान आहे का? आता हे सगळे वयस्कर मंडळी माझ्यापेक्षा मान्यवर म्हणलं जाते, त्याला काय म्हणलं जाते? मान्य. त्यांच्याच मनावर आपण ऐकायचंय, पण त्यांचा अर्थ तरी खरा असला पाहिजे ना. हे सगळे प्रधान मंडळी प्रभू रामचंद्राजवळ विनंती करून काय म्हणताय पुढे सांगितलंय.
लक्ष्मण म्हणे जी भूपाळा द्वारी दुर्वास तिष्ठतया काळा तुम ते भेटी लागी दया येऊनी उभा
राहिला. इकडे लक्ष्मणाने सांगितलं, सगळी विनंती प्रभू रामचंद्राची करू. प्रभू रामचंद्र लक्ष्मणाने सांगितले, दुर्वास ऋषी तुमची तिकडे वाट बघूला तिष्ठत उभा आहे. आत्म्याला जर काय करायचं प्रेम असलं तर मन तिथं घातलं आलं पाहिजे. मनाच्या तोडून ओढी श्रवणे वसावे आवडी, या नाव श्रवण भक्ती आहे. मग असं लक्ष्मणजी सांगू लागले तर हे सगळे तुम्ही इकडे गुंतला, पण तिकडे तुमची वाट बघतात कोण? दुर्वास ऋषी वाट बघू असे लक्ष्मणजी सांगू लागलेले आहे.
त्रिपुत्र दुर्वास मुनी तिष्ठत दर्शना लागोनी, मज पाठविले तोरे करोनी तुम्हा श्रुत
करावया. लक्ष्मणाने प्रभू रामचंद्राला विनंती करू लागले आता, आत्री पुत्रे आता तिकडे वाट बघतायत आणि तुमच्या दर्शनाची आस, तुमच्या भेटीची आस बसून उभा आहे तर अखंड काय करावा असं मी तुमच्यासाठी निरोप सांगण्यासाठी लक्ष्मणजी प्रभू रामचंद्राला बोलू लागलेले आहे.
लक्ष्मण ऐसे बोलिया अंतरी काळाची विसर्जोनी रघुवीर अर्धपात्र घेऊनी करी द्वाराजवळी पयाला.
मग आता एवढ्या लक्ष्मणजींनी प्रभू रामचंद्राला सांगितलं, प्रधान गेले, ऋषी गेले, सैन्य सगळ्याचे सगळं गेलेलं आहे. आणि जिथं दुर्वास ऋषी उभा होते, अर्ध पात्र घेऊन प्रभू रामचंद्र स्वतः देव या सृष्टीचा मालक आहे, हे विश्व चालवणार आहे. कुणाकडे गेला हो? आपल्याला जे दूर आहे ते जवळ आणायचे. हे मन दूर नेतंय, आत्मा जवळ आहे आणि त्याच्याशी ऐक्यता करण्यासाठी प्रभू रामचंद्र हे अर्ध पात्र घेतात आणि ज्या ठिकाणी दुर्वास ऋषी उभा आहे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र निघालेले आहे.